जालना जिल्ह्यामध्ये बंजारा आणि भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे. या परिसरामध्ये या परिसरातले नेते, जिल्ह्याचे नेते म्हणून राजेश भैया टोपेंना हा बंजारा समाज खूप मनापासून आदरापासून मानतो. ज्या ज्या तांड्यामध्ये मी फिरतोय त्या ठिकाणी एकच नाव निघतंय, ते राजेश भैया टोपे. राजेश भैया टोपे यांनी लॉकडाऊनमध्ये जे गोरगरिबांचं जीव वाचवण्यासाठी जे त्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांनी जे घरोघरी औषध पोचवण्याचं काम केलं आहे, त्यांनी जे लोकांना भेटून धीर देण्याचं जे काम केलं आहे, लॉकडाऊनमध्ये तीन देव जिवंत होते आपल्यासाठी. त्यावेळेस आर एस एसची देवं कोणी आली नाही आपल्या धा साठी धावून, राम रहीम कोणी आले नाही आपल्यासाठी. त्यावेळेस फक्त धावून येणारे तीनच जिवंत देव होते. एक नंबरला आरोग्यमंत्री, दोन नंबरला डॉक्टर आणि तीन नंबरला पोलीस डिपार्टमेंट. हे लोक तीनच देव जिवंत होते ज्यांनी लाखो लोकांचे जीवन जीव वाचवले आणि त्याच्यामध्ये राजेश भैयांचं नाव एक नंबरने घेतला जातो अख्खा महाराष्ट्र. राजेश भैयांनी जे कार्य केलं आहे त्या कार्याची दखल तर दिल्लीच्या गव्हर्नमेंटने घेतली ती घेतली, प्रधानमंत्र्यांनी घेतली ती घेतली, पण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा राजेश भैयांना शुभेच्छा पाठवल्या. त्यांच्या कार्याची दखल अमेरिकेमध्ये सुद्धा घेतली गेली. त्यांचा हा मतदारसंघ आहे. मी सगळ्या वाडी वस्तीमध्ये फिरत असताना त्यांनी सभामंडप दिलेत, तांडावस्ती योजनेमधून कामं दिलेत, शाळेमध्ये दोनशे तीनशे मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना नोकऱ्या लावल्यात. अशा अनेक गोष्टी आहेत. मी लोकांना भेटत असताना सांगतो की बाबा रे, आणि थोड्या दिवसांनी वीस तारखेच्या नंतर तेवीसला निकाल आहे आणि चार आठ दिवसामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या विचाराचं महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के येणार आहे. आणि आमचं सरकार आल्याच्या नंतर राजेश भैया टोपे हे उपपं उपमुख्यमंत्री तरी राहतील, नाहीतर वित्तमंत्री म्हणून तरी राहतील आणि शंभर टक्के एक मानाचा स्थान या मराठवाड्यामध्ये राजेश भैयाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल याची मला खात्री आहे. दुसरी गोष्ट अशी की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही वचननामामध्ये, जाहीरनामामध्ये, पुस्तकामध्ये ज्या गोष्टी टाकलेत त्या टेक तुम्हाला मी सांगतो की आमचं सरकार आल्याच्या नंतर ज्या गोरगरिबांच्या, मग ते वयोवृद्ध असू द्या, नाही तर तरुण असू द्या, नाही तर परित्यक्त असू द्या, नाही तर मग अनेक वेगळ्या वेगळ्या महिलांना आमचं आमचं सरकार आल्याच्या नंतर प्रत्येक महिलांना ही आम्ही लाडकी बहीण म्हणून नाव ठेवणार नाही, ही योजना बंद बी करणार नाही, त्याचं नाव आम्ही महालक्ष्मी योजना असं ठेवून प्रत्येक महिलांना आम्ही तीन हजार रुपये दर महिन्याला आम्ही देणार आहोत.
आम्ही महाराष्ट्रामधून जे बाहेर गेलेले कारखाने आहेत ते कारखाने पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणून किंवा वेगळे कारखाने निर्माण करून शेकडो तरुणांना आम्ही नोकरी देण्याची व्यवस्था करणार आहे. आणि जसे पवार साहेबांनी हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांचे माफ केले, त्याच पद्धतीने आमचं सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणूस, शेतकरी वर्ग या सगळ्या लोकांचं सरसगट कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करणार आहे, लाईट बिल पूर्ण माफ करणार आहे. हे आम्ही आम्ही वचननाम्यामध्ये बोललो आहे आणि हे करून दाखवणारच. आमचे वसंतराव नाईक विकास महामंडळ या लोकांनी बंद पाडलं आहे, ते महामंडळ आम्ही चालू करणार आहोत. त्याच्यामधून शेकडो शेतकऱ्यांना आम्ही ट्रॅक्टर देऊ, हाताला काम देऊ, रोजगार उपलब्ध करून देऊ, डॉक्टर होणाऱ्या लोकांना मदत करू, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करून देणार आहोत. हे आमचं वचननामा आहे आणि हे वचननाम्याची आम्ही पूर्तता नक्की करणार आहे. या ठिकाणी जालन्यामध्ये येत असताना राजेश भैयांच्या मतदारसंघामध्ये गेलो, आपले तीन उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत, तिन्ही उमेदवारांना भेटलो, तिन्ही उमेदवारांच्या तांड्यामध्ये वाडीमध्ये गेलो, तिथे शाहू फुले आंबेडकर, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, राहुल गांधी यांच्या विचाराचे जे लोक आहेत कार्यकर्त्यांशी संवाद घेतला, त्यांच्या अड अडीअडचणी जाणून घेतल्या आणि सगळ्यांना मी आश्वासित केलं आहे की सरकार आल्याच्या नंतर आपली जी काही मागणी छोटी मोठी आहे, साहेब उध्दव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड हे कॅबिनेट मंत्री होते आणि उध्दव ठाकरे साहेबांनी आमच्या बंजारा समाजाच्या मागणीला दखल घेऊन त्यावेळेस सहाशे कोटी रुपये दिले. ते देवेंद्र फडणवीसनी नाही दिले, नरेंद्र मोदींनी नाही दिले, ते गिरीश महाजननी नाही दिले, ते पैसे दिले उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना तिथे दिले. ते नंगारा भवनचं लोकार्पण सोहळा, तिथे प्रधानमंत्री आले आणि तिथे येऊन त्याने धार्मिक कारा कार्यक्रमामध्ये राजकारण घातलं. काय म्हणाले? बारा वर्ष वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, हे काँग्रेसचे लोक पासष्ट वर्ष सत्तेवर होते. मग ह्या लोकांनी बंजारा समाजासाठी काय केलं? काँग्रेसने या बंजारा समाजांच्या या अडचणी दूर का नाही केल्या? प्रधानमंत्र्यांना ह्या गोष्टी माहीत नसतील की या महाराष्ट्राने आणि काँग्रेसने बंजारा समाजाचे दोन मुख्यमंत्री दिले, वसंतराव नाईक आणि सुधाकर नाईक हे दोन मुख्यमंत्री दिले. काँग्रेसने देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांना सोलापूर उमेदपूर सेटलमेंटमध्ये आणून त्या ठिकाणी ब्रिटिशांनी जी गुन्हेगार जमात म्हणून बंजारा भटक्या विमुक्तांना जेलमध्ये कोंडून ठेवलं होतं, ते जेलचे तारा कट करून त्याच्यामधून या समाजाला बाहेर काढण्याचं काम कोणी जर केलं असेल तर काँग्रेसचे नेते आणि देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेलं आहे. तर हे त्यांना माहीत नाही. आता जाता जाता दुसरं एक राजकारण करून गेले, मोठा राजकारण करून गेले. ते कसं बघा, म्हणजे हे भारतीय जनता पार्टीचे लोक समाज फसवण्यासाठी कसे पटायचे आहेत, तर त्याच्यामध्ये ते आले आमचे सेवालाल महाराजांचं दर्शन घेण्यासाठी नवमीला देशातून लाखो लोक पोहरादेवीला येतात. तिथे सेवालाल महाराजांची आमची गादी आहे, तिथं दर्शन घेतात. सेवालाल महाराज आता हयात नाही आहे, रामराव महाराज तिथे बसत होते, तर ते रामराव महाराज आता हयात नाही आहेत, म्हणून त्या ठिकाणी आमचे उत्तराधिकारी म्हणून बाबूसिंग महाराजांना आम्ही तिथे गुरु म्हणून बसवलेला आहे, त्या गादीवर बसवलेला आहे. ते आमचे गुरु असे आहेत की येणाऱ्या लोकांना प्रसाद देतात, आशीर्वाद देतात आणि त्यांना व्यसनमुक्त व्हा, व्यसनमध्ये जाऊ नका, प्रपंच वाईट करून घेऊ नका म्हणून ते दीक्षा देतात. त्या गुरूंचा गुरूंना आमदार करून गेले, विधान परिषदेवर घेऊन गेले. म्हणजे जो बंजारा समाज तिथं गुरु म्हणून त्यांना पाया पडायला जात होता, तो बंजारा समाज आता त्या गादीला जे पाया पडायला जात होता तो आता पाया पडायला जात नाही आहे. तिथे त्या गादीला स्पर्श करत नाही आहे, कारण तिथे बाबूसिंग महाराज बसलेले आहेत. बाबासिंग महाराज महाराज बोलायचं बी लोकं ठेवून दिलं बाजूला, आता त्यांना आमदार म्हणून बघतायत. मग आमदारांचं पाया पडायचं का का देवाचं पाया पडायचं? आता अख्खा महाराष्ट्रातील आणि भारतातील बंजारा समाज आता त्यांना म्हणजे शिव्या देतोय आणि वाईट बोलतोय. इतकी परिस्थिती आमच्या गुरुमध्ये आणून ठेवली या आर एस एस या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी. म्हणजे ती गादीलासुद्धा बट्टा लावून गेले. वसंतराव नाईक साहेबांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबालासुद्धा एका घरामध्ये दोन्ही भावाला दोन्ही बाजूला घेऊन त्या घरामध्ये सुद्धा बंजारा समाजाची जी काही राजकीय राजधानी म्हणून वसंतराव नाईक साहेबांचं घर आम्ही पाहतो, त्यालासुद्धा ह्या लोकांनी उद्ध्वस्त करून टाकलं. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे या महाराष्ट्रामध्ये किमान कोटी दीड कोटी बंजारा समाज आहे, भटके विमुक्त सगळे मिळून आम्ही जवळजवळ साडेतीन कोटी चार कोटीच्या घरामध्ये आहोत. बरं, ठीक आहे. नमस्कार, मी दलित मित्र हिरालाल राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा मी बंजारा भटक्या विमुक्त विभागाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डचा बी मी सदस्य आहे आणि स्टार प्रचारक म्हणून सुद्धा मी गेल्या एक तारखेपासून विधानसभा लोक विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी मी महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे. मी दोन दिवसापूर्वी खानदेशच्या जळगाव, धुळे, नंदुरबार आणि परवा दिवशी नाशिक करून मी आज औरंगाबाद आणि जालना या जिल्ह्यामध्ये आलो आहे.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्ष हे बंजारा आणि भटक्या विमुक्तांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत आमच्या पाठीशी उभे राहिलेले ते एकमेव नेते आहेत. शाहू फुले आंबेडकर, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाणांच्या नंतर आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांना या बंजारा आणि भटक्या विमुक्त समाज आम्ही त्यांना दैवत मानत असतो. आदरणीय पवार साहेबांच्यामुळं आमच्या परभणी कृषी विद्यापीठाला वसंतराव नाईक साहेबांचं नामकरण झालं. बंजारा आणि भटक्या विमुक्तांच्या विकासासाठी महाराष्ट्रामध्ये दलित वस्ती योजनाप्रमाणे तांडा वस्ती योजनेची निर्मिती पवार साहेबांनी केली. राहील तिथं घर, कसल त्याची जमीन म्हणून पवार साहेबांनी शेकडो महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त बंजारा समाजांचे तांडा वसवण्यासाठी जागा देऊन त्या ठिकाणी पुनर्वसन केलेलं आहे. या लोकांचं, या मुलांचं, यांच्या मुलांचं शिक्षण व्हावं, यांना संविधानात संविधान वाचता यावं, देश यांना समजावा, याची काळजी जर कोणी केली असेल तर यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर शरदचंद्रजी पवार साहेबांनी ती काळजी घेतली आणि हजारो आश्रमशाळा महाराष्ट्रामध्ये या गोरगरिबांच्या मुलासाठी शिकण्याची सोय केली. एवढंच नाही, जे आज मराठा, लिंगायत, ब्राह्मण, बंजारा, भटके विमुक्त आरक्षणाचा जो वाद चालला आहे, आज ओ बी सीमध्ये द्या, एस सीमध्ये द्या, ओ बी सीतून आम्हाला इकडं द्या, ह्या गोष्टी खूप उशिरा या महाराष्ट्राला सुचलेल्या आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच घटनेमध्ये या भटक्या विमुक्तांना ज्या ठिकाणी राहत असतील त्यांना संरक्षण देऊन, घटनात्मक संरक्षण देऊन त्यांना पालनपोषण करण्याची जबाबदारी ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारची अशा पद्धतीचं त्या घटनेमध्येच लिहिलेलं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना समितीमध्ये अकरा लोकांची कार्यसमिती होती, त्याच्यामध्ये दोन बंजारा आमचे त्या कार्यसमितीमध्ये डायरेक्टर होते.